कॉट सेट आपल्याला फक्त साडेसहाशे रुपये मध्ये खूप कॉट सेट मध्ये आहे. किती लेगीज आहे?
साडेतीनशे रुपये, सतराशे पन्नास.
फक्त हे वेस्टर्न टॉप तुम्हाला अवेलेबल होणार आहे त्यांच्या बाराशे तेराशे पर्यंत बसेल बघा.
तेराशे पर्यंत असेल.
खूप
परिधान कलेक्शन यांचा शॉपचा पत्ता आहे राधाकृष्ण टेम्पल, सोमवार पेठ. जर तुम्ही माधवनगरमध्ये आला तर तिथं सोमवार पेठमध्ये तुम्हाला राधाकृष्णाचं मंदिर दिसेल आणि बरोबर त्याच्या साईडला आपलं परिधान कलेक्शन यांचं शॉप आहे. आणि त्यांच्या शॉपमध्ये आता सध्या तीस ते सत्तर टक्के लेस चालू आहे बंपर ऑफरमध्ये. चला तर आपण परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करू आणि भरघोस खरेदी करू.
हाय हॅलो नमस्कार, राजश्री ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी.
काय मंडळी, परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट दिला नाही? अहो लवकरात लवकर व्हिजिट द्या, कारण तिथे आपल्याला बंपर ऑफर चालू झाले आहे, ते पण आता कमी दिवस राहिले आहेत. चला तर आपण परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये कोणते साडीवर बंपर ऑफर चालू आहे ते पाहूया. कमल सिल्क साडी ऑफरमध्ये पंधराशे साठची फक्त तुम्हाला सतराशे ऐंशी रुपयाला भेटणार आहे. आणि प्रीमियर बनारसी सिल्क साडी सोळा हजार रुपयाची साडी तुम्हाला फक्त एक हजार सत्तर रुपये मध्ये भेटणार आहे. तसेच बनारसी पटोला सिल्क साडीमध्ये एक हजार रुपयाची फक्त तुम्हाला सहाशे एकोणपन्नास रुपयाला भेटणार आहे. आणि तसेच सेमी कंच स्टॉक सिल्क साडी ब्लाऊज सहित तुम्हाला एक हजार रुपयाची साडी फक्त सहाशे एकोणपन्नासला भेटणार आहे. चला तर लवकर त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊया. आणि हो, आता तर फेमस साडी कोणती अहो, इन्स्टा फेमस साडी तर तुम्हाला तिथे फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे. चला तर लवकरात लवकर आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा फक्त आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये. थांबा मंडळी, तुम्हाला अजून भरपूर काही खरेदी करायचं आहे. तिथे मिळणार आहे तुम्हाला ladies collection, kids collection, men's collection यांच्यावर सुद्धा बंपर ऑफर, तसेच तुम्हाला मान्सून सेलमध्ये सुद्धा बंपर ऑफर भेटणार आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कोणत्या कलेक्शन किती ऑफर आहे.
सेल लागलेला आहे, तीस ते सत्तर टक्के हे सेल आहे. चला तर लवकर खरेदी करूया. बघूया याची प्राइस किती आहे. मॅडम प्राइस काय आहे याची?
साडेचारशे रुपये.
हे
साडेचारशे पासून शिगार सेट सुरुवात आहे.
हा, हे सगळे साडेचारशेचे सिगारा सेट.
साडेचारशे शिगार सेट आहे.
वाव, मस्त बघू शकताय सिगारा सेट.
हे शॉर्ट कॉर्सेट आहेत साडेसातशे रुपयाला.
शॉर्ट मध्ये कॉट सेट बघू शकताय. हे बघा, शॉर्ट मध्ये कॉट सेट आपल्याला फक्त साडेसहाशे रुपये मध्ये. खूप छान कलर आहे ह्यात आणि सॅम्प हे सॅम्पल आहेत, हे बघू शकताय.
हे लॉंग कॉर्सेट येतात, हे साडेपाचशे पासून पुढे येणार.
साडेपाचशे पासून पुढे हे बघू शकताय.
पुढे
दोन किसे आहेत आणि आपलं भाई सुद्धा आहे याला.
त्रिपरत बाही येणार त्याला.
ओके चला मस्त, हे बघू शकताय. ह्या सगळ्याची प्राइस तेवढीच का?
साडेपाचशे पासून पुढे येणार सातशे पर्यंत.
सातशे पर्यंत. ओके मस्त, सातशे आठशे पर्यंत तुम्हाला हे प्राइस बसून जाईल. हे बघा कॉटन मध्ये खूप छान ड्रेस आहे. हे पण कॉटसेट आहे का?
कॉर्सेटच आहे.
हे पण कॉटसेट मध्ये आहे. हे बघू शकताय. हे जी पॅन्ट आत आहे हे फक्त टॉप आहे वरचा. सर्व कॉटन मध्ये ड्रेस आहेत आपल्या इथे परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा. हे बघू शकता एवढे सगळे टॉप आपले फक्त कॉटन मध्ये, हे सगळे कॉटन मध्येच आहेत बघू शकता.
हे दोनशे ऐंशी पासून कुर्ती सुरुवात आहे.
दोनशे ऐंशी रुपये पासून हे आपले लेडीज कुर्ती चालू आहेत.
ऐंशी पासून हां कुर्ती कुर्तीस दोनशे ऐंशी
बघू शकता लॉंग मध्ये आहे. एक पीस दाखवता का मॅडम?
हा दाखवते.
हे बघू शकता लॉंग कुर्तीमध्ये दोनशे ऐंशी रुपयाला, फक्त दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी
मस्त. तसेच हे सर्व आपल्याला हे बघा, हे चारशे रुपयाला पूर्ण आपला लॉंग कुर्ती.
चारशे रुपयाला,
ह्याच्यावर तुम्ही लेगीज, स्टोल वगैरे पण घेऊ शकताय. हे फक्त टॉप आहेत, लॉंग टॉप आहेत ते. मस्त डिझाईन वगैरे बघू शकताय. स्टॉक भरपूर आहे यांचा. लवकरात लवकर आपल्या परिधान कलेक्शनला व्हिजिट करा. लेगीज पण आहेत. मॅडम कितीला लेगीज आहे?
साडेतीनशे रुपयाला
साडेतीनशे रुपयाला लेगीज आहेत. डॉलर कंपनीचे का? ओके, हे बघू शकताय ते टॉपवर आपल्याला हे लेगीज सुद्धा तुम्हाला कमी रेटमध्ये भेटणार आहे.
डॉलर कंपनीचे. हे सगळे साडेपाचशे पासून ड्रेस सुरुवात होते. हे थोडं भारीतले कॉटन आहे.
साडेपाचशे रुपयापासून. वाव, मस्त.
ते आठशे ते नऊशे या रेंज पर्यंत भेटेल ऑफरमध्ये.
याला विजार पण आहे, ओढणी विजार, पॅन्ट, दुपट्टा सर्व सेट आठशे रुपयाला.
होय, पॅन्ट दुपट्टा सगळा सेट येणार. हम्म.
ओके, बघू शकताय यात कलर वगैरे खूप छान आहेत आणि सर्व फ्रेश कलर आहेत.
कुर्तीज येणार.
हेवी कुर्तीज.
हम्म, सगळ्या हेवी कुर्तीज आहे.
ओके, किती प्राइस काय असेल?
हे सगळ्या सातशे ते बाराशे पर्यंत कुर्तीज आहे. त्यावर दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे.
सातशे ते बारा आणि त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट.
दहा टक्के डिस्काउंट. हा,
वाव, मस्त, किती छान. बघितलं की हेवी कुर्ती आहेत. तुम्हाला जर हेवी पण मटेरियल पाहिजे असेल तर ह्यांच्या शॉपमध्ये भेटून जाईल. बघू शकताय ह्यांचा स्टॉक बघू शकताय, खूप सारा ह्यांचा स्टॉक आहे. लवकरात लवकर खरेदी करा. लेडीज कुर्ती, किड्स वेअर आणि साड्यांचं collection, men's wear, kids wear खूप साऱ्या यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. बघू शकताय यांचा शॉप खूप मोठा आहे. एवढे आपले लेडीज कुर्ती आहेत, बघू शकताय. वर्कमध्ये सुद्धा आपल्याकडं खूप छान पॅटर्न आहे, बघू शकता. मॅडम दाखवतात आपल्याला.
असा फॅन्सी पार्टीवेअर पण ड्रेस भेटून जाईल.
वा, मस्त फॅन्सी पार्टीवेअर.
हम्म, सिगारचे आहे, त्यात तुम्हाला दहा टक्के ऑफर बस दहा टक्के
किती अंदाजे किती असेल मॅडम? हा सतराशे पन्नासचा आहे, त्यात आणि तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे.
डिस्काउंट भेटेल.
खूप छान.
असं पॅन्टला पण वर्क आहे.
हे बघू शकता पॅन्टला सुद्धा खूप छान असं वर्क आहे. त्यात खूप डिझाईन आहेत, फक्त आपण सॅम्पल दाखवलो आहोत.
हा दुपट्टा येणार.
ओढणीला सुद्धा खूप छान वर्क आहे. हे बघू शकता ओढणी. हा असा सेट येणार मस्त.
हम्म,
फक्त
सतराशे पन्नास.
फक्त सतराशे पन्नासला. यात कलर वगैरे आहेत का मॅडम?
कलर मिळतील. हो, कलर मिळतील,
कलर आहेत, डिझाईन आहेत, हे बघू शकताय.
व्हरायटी भरपूर मिळेल.
भरपूर व्हरायटी आहेत आपल्या परिधान शॉप यांच्या, परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये. हे बघू शकताय पूर्ण भरलेला हा स्टॉक वर्कमध्ये आहे. वर्कमध्ये ना मॅडम?
हा वर्कमध्ये
वर्कमध्ये हे तुम्हाला कुर्ती भेटणार आहेत. कुर्तीवर तुम्हाला ओढणी येणार, पॅन्ट येणार. हे तुम्ही खरेदी केलं की त्यात आणि तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे. बघू चला तर लवकरात लवकर परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि खरेदी करा. सांगा.
ह्या ट्रिपल एक्सेल ते फाईव्ह एक्सेल पर्यंत ह्या कुर्तीज आहेत. ह्या सगळ्या मोठी साईज पण भेटून जाईल.
हो का? मोठी साईज तुम्हाला सुद्धा भेटून जाईल. मस्त. इथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. एक जरी कुर्ती तुम्ही घेतला, एक साडी घेतला किंवा एक ड्रेस घेतला, ते सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये भेटणार आहे. तर चला, तुमचं पण शॉप असेल तर शॉपला तुमच्या सुद्धा मटेरियल हवे असेल, साडी, आपले लेडीज मटेरियलचे वगैरे कुर्ती, तुम्हाला कॉटसेट वगैरे हवे असेल तर आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि होलसेल खरेदी करा. हे बघू शकता, खूप स्टॉक आहे टॉपचा यांचा. चला तर लवकरात लवकर खरेदी करा. हे वेस्टर्न टॉप बघू शकताय, चारशे रुपये ते सहाशे रुपयेपर्यंत हे वेस्टर्न टॉप तुम्हाला अवेलेबल होणार आहे त्यांच्या शॉपमध्ये.
सहाशे रुपये.
हे बघू शकताय, मस्त. हे बघू शकताय, अशी खूप साऱ्या तुम्हाला जीन्सवर कुर्ती भेटणार आहेत. खूप खूप व्हरायटी आहे, खूप व्हरायटी आहे. डिझाईन पण भरपूर आहेत. चला लवकर शॉपला व्हिजिट करा. त्यांचा स्टॉक भरपूर आहे. तुम्हाला होलसेल शॉप वगैरे असेल तर तुमच्या शॉपसाठी सुद्धा त्यांच्याकडे खूप सारे मटेरियल अवेलेबल आहेत. हे चुनरी वगैरे आहे, हे बघू शकताय चुनरी. वाव, मस्त. हे बघ, हं. ही चुनरी बघू शकताय. म्हणजे ह्यांच्या शॉपमध्ये बस्ता सुद्धा निघतो ना, लग्नाचा बस्ता सुद्धा निघेल तुम्हाला.
हं, बस.
ही चुनरी आहे, कितीला असेल अंदाजे मॅडम?
बाराशे तेराशे पर्यंत असेल.
बाराशे तेराशे पर्यंत बसेल. बघा, खूप छान याला वर्क आहे, डायमंड आहे, कलर आहे, मस्त. चला तर लवकरात लवकर आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. खूप साऱ्या आपल्या लेडीजना आता रक्षाबंधन येत आहे, रक्षाबंधनसाठी तुम्हाला बघू शकता जीन्स पॅन्ट, लेडीज कुर्ती, तयार ड्रेस, खूप साऱ्या यांच्याकडे मटेरियल आहेत. तर लवकरात लवकर खरेदी करा यांच्या शॉपला. आपण बघू शकतो त्यांचा स्टॉक किती मोठा आहे. त्यांचा पत्ता आपण कॅप्शनमध्ये दिला आहे, तर लवकरात लवकर खरेदी करा. हे लहान मुलांचे सुद्धा खूप छान यांच्याकडे व्हरायटी आहेत. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. हे मुलांचे जीन्स पॅन्ट आहेत लहान मुलांचे, हे बघू शकता. प्लेन टी शर्ट आहे, चेक्स मध्ये आहे, हे बघू शकताय. खूप छान यांच्याकडे खूप छान यांच्याकडे व्हरायटी आहेत, बघू शकताय. मस्त. हे बघा, जीन्स पॅन्ट वगैरे आहेत. लवकरात लवकर खरेदी करा यांच्या शॉपला. यांचा फोन नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पत्ता पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनला सुद्धा यांचा फोन नंबर आहे. लवकरात लवकर खरेदी करा. हे मुलींसाठी बघू शकता आपण टी शर्ट वगैरे मुलींसाठी खूप छान पॅटर्न आहेत, बघू शकताय. खूप छान यांच्याकडे पॅटर्न आहे. सेल लागलेला आहे, लवकरात लवकर खरेदी करा सेलमध्ये परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये.
इथे बघू शकता लहान मुलींचे टॉप सुद्धा खूप छान मस्त व्हरायटी आहे. कॉटन मध्ये आहे, टेरिकोट मध्ये आहे. ते बघू शकता कॉटन मध्ये, वाव मस्त. चला तर लवकर शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. हे बघू शकताय असे खूप साऱ्या व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. डिझाईन बघू शकता कॉटन मध्ये, सिल्क मध्ये. मस्त बेडशीट वगैरे पण आहे. जेंट्स मध्ये पण इथे खूप छान व्हरायटी आहे जेंट्स मटेरियल मध्ये पण. तर लवकरात लवकर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. ब्रँडेड कॅज्युअल शर्ट फक्त तीनशे एकोणसत्तर ते चारशे एकोणऐंशी पर्यंत इथं ब्रँडेड कॅज्युअल शर्ट तुम्हाला भेटणार आहेत. गर्दी पाहू शकता तुम्ही.
मग काय मंडळी, गर्दी तर होणारच ना, कारण परिधान कलेक्शन मध्ये बंपर ऑफर मान्सून सेल मध्ये तुम्हाला चादर, बेडशीट, पायपुसणी अशा असंख्य कलेक्शनवर तुम्हाला तीस ते सत्तर टक्के लेस चालू आहे. चला तर चला लवकर परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि मनसोक्त खरेदी करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजश्री व्लॉग या चॅनलला like, subscribe, bell icon button click करा. धन्यवाद.